नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, टार्गेट पीक ॲपमध्ये आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी दुसऱ्या शाळेतील ॲड झाले आहे किंवा जे विद्यार्थी आपल्या शाळेमधून टी सी घेऊन गेलेले आहेत, असे विद्यार्थी आपल्या शाळेमधून डिलीट करण्यासंदर्भात विविध अडचणी येत होत्या. परंतु आता ही सुविधा ॲप्लिकेशनमध्ये एच एम लॉग इनवर सुरू करण्यात आलेली आहे. आता आपण एच एम लॉग इन वरून हे विद्यार्थी सहज डिलीट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे विद्यार्थी एच एम लॉग इन वरून डिलीट कशा प्रकारे करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. यासाठी आपल्या मोबाईलमधील टार्गेट पीक ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थापक कन्सोल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी सर्च बाय स्टुडंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी हे दोन वर्ग दिसेल. आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थी डिलीट करायचा आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मी या ठिकाणी इयत्ता पाचवी मधील विद्यार्थी डिलीट करणार आहे. यासाठी इयत्ता पाचवीवर मी या ठिकाणी क्लिक करत आहे. आता या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये दोन विद्यार्थी आहेत, परंतु या ठिकाणी मला तीन विद्यार्थी दिसत आहे. म्हणजेच एक विद्यार्थी, हा जो विद्यार्थी आहे हा माझ्या शाळेमध्ये नाही, तो दुसऱ्या शाळेमध्ये आहे. आता याला मला माझ्या शाळेतून डिलीट करायचं आहे. यासाठी नावासमोर आपल्याला या ठिकाणी एक क्रॉसचे चिन्ह दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी Are you sure you want to delete, तुम्हाला हा विद्यार्थी डिलीट करायचा आहे का, हो किंवा नाही, या ठिकाणी यस करायचं आहे. तर अशा प्रकारे हा विद्यार्थी माझ्या शाळेमधून डिलीट झालेला आहे. तर अशा प्रकारे एच एम लॉग इन वरून आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी दुसऱ्या शाळेतील ॲड झाले आहे ते आपण सहजपणे डिलीट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.